ठिकाणी पंधरा मार्च जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्ताने बँक कर्जमुक्ती संदर्भातला ग्राहक मेळावा जो आहे, म्हणजे उद्या आहे पंधरा मार्च जो आहे, ढवळशंख त्यांच्या बाजूला बसले आहेत चौडेश्वरी दिव्यांग बहुउद्देशीय संस्थे संघटनेचे सचिव आनंद भीमनपल्ली आणि तर आजच्या पत्रकार परिषदेला मी बसवराज यन्नाळे, महाराष्ट्र प्रश्नचिन्ह फाउंडेशनचा संस्थापक म्हणून काम पाहतोय. दुसरे आहेत ऑल इंडिया ह्युमन राईट असोसिएशनचे. असं असताना कन्झ्युमरची व्याप्ती जी आहे किंवा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो खूप सीमित ठेवलेला आहे या सगळ्या प्रकारामध्ये. दुसरीकडे गेलं की परत जर तो जर ग्राहक होत नसेल तर मग त्यांच्या बँकेमध्ये आणि त्या कर्जदार घेणाऱ्यामध्ये केवळ ठेवीदार असतील, या सगळ्यांचं नातं जर बँका क्रिएट करत नसतील तर मग ज्या कायद्यामध्ये जर नातंच क्रिएट झाले नाही तर कर्जाचे वितरण कसं काय करता किंवा संचालक हे सगळे घरातले आहेत, म्हणजे ती उपजीविका करण्यासाठी असलेली प्रक्रिया आहे आणि त्यातून कर्ज घेतले तर त्यातील ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, सहकारी बँका आहेत, फायनान्स कंपन्या आहेत, तर यांनी दिलेली जी बहुतांश कर्ज आहेत, ती उद्योग कर्ज असतील, व्यापार कर्ज असतील, ग्राहक कर्ज असतील, शेती कर्ज असेल, शैक्षणिक कर्ज असतील, गृहकर्ज असेल, वाहन कर्ज असेल, ही कायद्याच्या कक्षेत बसत नाहीत. आणि त्यामुळं ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस याच्यामध्ये ग्राहकांना जे अधिकार दिलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने ग्राहकांना संरक्षणाचा अधिकार दिलेला आहे, ग्राहकाला माहिती जाणून घेण्याचा अधिकार दिलेला आहे, ग्राहकाला त्याचं म्हणणं ऐकून घेण्याचा अधिकार दिलेला आहे, ग्राहकाला आपल्या तक्रारीचं निवारण करून घेण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ग्राहकाच्या संदर्भाने जागरूकतेचा अधिकार जो आहे तो कायद्यामध्ये दिलेला आहे. परंतु बँका यापैकी कुठल्याही कायद्याचं पालन जे आहे ते करत नाहीत. इव्हन बँका ग्राहकांच्या ह्या या कायद्यामध्ये असलेला हक्क आणि अधिकार जो आहे तो हिरावून घेऊन बँकेवरती ग्राहकांवरती अन्यायकारक प्रक्रिया जी आहे ती याच्यातली राबवते. ती या अँगलनी राबवते या सगळ्याच्यामध्ये की आम्ही सांगतोय की कर्जदारांना जे आहे त्यांना कर्ज दिलेली आहेत तुम्ही, त्याच्यामध्ये कर्ज म्हणजे काय त्याची डेफिनेशन द्या, तर एकही बँक त्या याच्यामध्ये द्यायला तयार नाही. व्याज कशाला म्हणतात आणि व्याजातून रुपयाची निर्मिती होते का ते बँक सांगायला तयार नाही. तिसरी गोष्ट, मुद्दल म्हणजे काय, मुद्दलाची व्याख्या जी आहे ती सांगायला तयार नाही. चौथी बाब या सगळ्याच्यामध्ये कायद्याने कर्जदार कुणाला म्हणायचं, कायद्याने जामीनदार कुणाला म्हणायचं, याच्या जर डेफिनेशन जर बँकेमध्ये लावल्या गेल्या तर आत्ता दिलेली जेवढी कर्ज असतील, जेवढ्या बँकांनी दिलेली कर्ज असतील ती कायद्याच्या कक्षेत बसत नाही. डेफिनेशन जर उभ्या केल्या तर, आणि कायद्यामध्ये डेफिनेशन आहे आणि त्याच्यावरच बँकेचं अस्तित्व उभं आहे. तर आत्ता आम्ही या संदर्भामध्ये पुण्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राविरुद्ध मी स्टेट कन्झ्युमर फोरमला सुद्धा जी आहे या स्वरूपाची केस जी आहे ती दाखल केलेली होती या सगळ्या संदर्भात. आणि इव्हन तिथं नुकसान भरपाई म्हणून आम्ही सोन्यामध्ये मागणी जी आहे ती उभी केलेली होती.
सोन्यामध्ये एवढ्यासाठी की आम्ही जो रुपया आहे, भारताचा रुपया कशाला म्हणतात हे बँका सांगायला तयार नाहीत आणि ज्याला रुपया आपण सगळेजण समजतो त्याला कायद्यामध्ये बँक नोट असं म्हटलं गेलेलं आहे ना. आर बी आयचं तसं लिखित स्वरूपाचं पत्र आहे आणि वेबसाईटवर पण आहे. मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही स्टेट कन्झ्युमरकडे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या उभ्या केल्या. स्टेट कन्झ्युमरनी ॲप्लिकेशन दाखल करून घेतलं आणि संबंधितांना नोटिसा पण सोडल्या. नंतर ना आता ग्राहक कक्षक बसत नाही या नावाखाली ते.